मंद्रूप पोलीस स्टेशन हद्दीत टाकळी परिसरात अवैध मटक्याचा धंदा तेजीत सुरू आहे. दिवसेंदिवस या धंद्याचे प्रमाण वाढत आहे. येथील 5 ते 6 व्यक्ती मटका बुकी चालवतात. मंद्रूप पोलीस स्टेशनमध्ये महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा अधिनियमाप्रमाणे सर्व व्यक्तींवर डझनभरापेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत व इतर शिवीगाळ करणे, जीवे मारण्याची धमकी देणे असे गंभीर स्वरूपाचे गुन्हेही दाखल आहेत. मंद्रूप पोलीस स्टेशनकडून संबंधित व्यक्तीवर हद्दपारीची कारवाई सुद्धा करण्यात आलेली होती. तरीही यांचा मटक्याचा धंदा तेजीत सुरू आहे. पोलीस प्रशासनाचे कोणतेही भय या लोकांना राहिले नाही. सदरील व्यक्तीपासून समाजास धोका निर्माण होत आहे. अनेक तरुण मटक्याच्या आहारी जात आहेत. संबंधित व्यक्तीपासून सार्वजनिक कायदा व सुव्यवस्था भंग होत आहे. यांच्या विघातक कृत्यामुळे हद्दीत यांची दहशत निर्माण झालेली आहे. यांच्या गुन्ह्याचा आलेख दिवसेंदिवस वाढतच आहे. लोक घाबरून त्यांच्याविरुद्ध तक्रार देण्यास समोर येत नाहीत. तरी या सर्व व्यक्तींवर तातडीने MPDA कायद्यांतर्गत कारवाई करण्यात यावी अशी मागणी राष्ट्रीय छावा महासंघटनेकडून गृहमंत्री व पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे करण्यात आली आहे.